कारधा येथील वैनगंगा नदीची पाणी पातळी दोनशे चौवेचाळीस पूर्णांक शून्य सहा मीटर नोंदविण्यात आली असून ही पातळी इशारा पातळीच्या खाली आहे भंडारा जिल्ह्यात सलग मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे त्यामुळे भंडारा जिल्ह्याची जीवनदायनी मानली जाणारी वैनगंगा नदी दुथडीने भरून वाहत आहे दोन हजार वीसमध्ये आलेली महापुराची स्थिती पुन्हा येऊ नये म्हणून जिल्हा प्रशासन अलर्ट मोडवर आले आहे कार्धा येथील वैनगंगा नदीची इशारा पातळी दोनशे पंचेचाळीस मीटर तर धोक्याची पातळी दोनशे पंचेचाळीस पूर्णांक पाच मीटर आहे दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोज सोमवारला सायंकाळी साडेसहा वाजता दरम्यान भंडारा तालुक्यातील कारधा येथील वैनगंगा नदीची पाणी पातळी दोनशे चौवेचाळीस पूर्णांक शून्य सहा मीटरवर असून ही पातळी इशारा पातळीच्या खाली आहे मात्र जीवित आणि वित्तहानी टाळण्याकरिता जिल्हा प्रशासन अलर्ट मोडवर असून नदीकाठावरील गावांनी तसेच नदीपात्रातून आवागमन करणाऱ्या नागरिकांनी सतर्कता बाळगावी असे आवाहन जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण भंडाराच्या वतीने करण्यात आले आहे